छत्रपती संभाजीनगरमध्ये आज बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झाल्याचं चित्र दिसून आलं. मोठ्या संख्येनं समाज बांधवांनी रस्त्यावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं. हैदराबाद गॅझेटनुसार त्यांना एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी त्यांची ठाम मागणी आहे. या आंदोलनामुळे वाहतुकीवर देखील मोठा परिणाम झाल्याचं चित्र या ठिकाणी दिसून आलं आहे.
आम्हाला हे बंजारा समाजाला जसं हैदराबादमध्ये आहे तसंच गॅजेट लागू करून आम्हाला बंजारा समाजाला एस टी आरक्षण समावेश करण्यासाठी यासाठी हा सगळा बंजारा समाज इथं जमा झालेला आहे. आणि महाराष्ट्र शासनाने जर याकडे जर दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळामध्ये फक्त मा मुंबईच नाही तर पुन्हा दिल्ली जाम करण्याची ताकद बंजारा समाजामध्ये आहे. भगवे वादळ हे फक्त मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहे, पण हे पान जे बंजारा वादळ आहे पूर्ण भारतामध्ये आहे. हे महाराष्ट्र शासनाने लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की आपण आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या, नसता हा बंजारा समाज आक्रोश मोर्चा काढेल आणि ते तुम्हाला ते तुम्हाला झेपणार नाही, ही अशी अपेक्षा करून तुम्ही लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन हा आरक्षणचे आरक्षणबद्दल चर्चा करून आम्हाला सहकार्य करावे आणि बंजारा समाजाला आरक्षण द्यावे. संतोष राठोड.